मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
चला आज काहीतरी मस्त आणि भन्नाट अशी एक रेसिपी बनवून दाखवते तुम्हाला. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा, कारण भातासोबत तर काय चव लागते, वरती तूप आणि सोबतच बाजरीची भाकरी किंवा शाळवाची भाकरीसोबत तर काय मस्त ही रेसिपी लागणार आहे. तर चला तर मग आजची ही भन्नाट आणि गावरान अशी ही भाजीची रेसिपी सुरू करूया, न टाईम वेस्ट करता.
चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया. तर त्यासाठी तीन बटाटो साल काढून कापून घेतलेले आहेत. इथं घेतलेला आहे बीन्स, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे एक कांदा कापून घेतला, एक टमाटो कापून घेतलेला आहे. कढाई ठेवली गॅसवर, कढाई चांगली गरम झाल्या. बीन्सला पहिलं भाजून घेऊया. थोडंसं तेल ओतून का नाही भाजून घेऊया. चांगलं भाजायचं म्हणजे दातात काचकाच करत नाही ते. आणि मी चाकून कापून घेतलं नाही, हाताने निवडून घेतलेला आहे. तुम्ही चाकून बी कापू शकताय. तर छान असं भाजलेलं आहे, काढून घेऊया. आता त्याच्यातच बटाटा भाजून घेऊया. थोडंसं ना तेल ओतून भाजून घेऊया. बटाटो चांगलं भाजलेलं आहे, काढून घेऊया. त्याच प्लेटात काढून घेऊया. आता तीच कढाईसाठी फोडणीसाठी ठेवलेली आहे. तेल ओतूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यात टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, थोडंसं हिंग, कापून घेतलेला कांदा, एक कांदा कापून घेतलेला आहे.
कढीपत्ता चांगलं भाजून घेऊया कांद्याला. आता कांदा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यातच टाकूया टमाटर. एक टमाटर कापून घेतलं होतं, दोन्ही मिक्स करून छान असं भाजून घेऊया. कांदा टमाटो छान भाजले, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, लाल तिखट, गरम मसाला मिक्स करूया. तर छान भाजले, तर बटाटून बीन्स भाजून घेतलेली मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. चवीला खूप छान लागते ही बटाटे घेऊन मिक्स केलंय का नाही आपण, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते, चपाती बरोबर डब्याला देऊ शकताय सकाळी. आता याला झाकून वाफवूया आपण, पाणी अजिबात वापरायचं नाही. तर बघूया शिजले का, तर बघूया शिजले का बटाटो. तर मस्त शिजलेला आहे, आता लगेच कट व्हायला लागलेत, शिजले ते म्हणजे आपण पहिलं भाजून घेतलं होतं छान असं. आता शेंगदाण्याचं कूट टाकूया. आपण तंबाटूच्या भाजीला बनवलं होतं बघा, तोच मसाला आहे ही. भरून तंबाटू केलते कच्चं, त्याचा मसाला उरला होता आपला, तोच वापरलेला आहे मी. आणि वरनं कोथिंबीर धुवून कापून घेतली होती म्हणताना कोथिंबीर जरा काळी दिसायला आल्या तुम्हाला. मिक्स करून घेऊया. गरम गरम भाकरी बरोबर खायचं मस्त लागतंय ही बटाटू आणि बीन्सची भाजी.
अजिबात पाणीही वापरलं नाही तरी बी करपली नाही, काय नाही, किती मस्त झाले बघा. आता थोड्या वेळ वाफवूया आपण, म्हणजे शेंगदाण्याचा कूट कोथिंबीर टाकलेला आहे. बघूया आता. तर मस्त झालेले आहे. मस्त एक मिनिटभर वाफ देऊन घेतलेले आहे मी आणि किती भारी झाले दिसते बघा, मस्त झाले. करूया, तुम्ही बी एकदा करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती बी सांगा. मस्त असं प्लेटात घेऊन खायचं, खूप छान लागते ना बाजरीच्या भाकरीबरोबर बनवून म्हणून. तर आजची रेसिपी कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. बाय.